नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या काही वर्षांपासून शेती व्यवसाय करत असताना आपल्या सर्वांनाच अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतंय. मग त्यात आसमानी संकट असू दे किंवा पिकांवरती येणाऱ्या रोग किडींचा प्रादुर्भाव असू दे, यातील आसमानी संकटाशी आपण लढू शकत नाही, परंतु पिकांवरती येणाऱ्या रोग, कीड किंवा अन्नद्रव्य कमतरता यावर नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपण नक्कीच मात करू शकतो. गेल्या 5 वर्षांपासून AgriFert India Private Limited company EEOS या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पिकांचा रोग, कीड, अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये कार्य करत आहे. आणि महत्वाचं म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांनी ही EEOS वरती आधारित उत्पादने वापरून समाधानकारक रिझल्ट मिळवून आपल्या प्रत्येक समस्येवर मात केलेली आहे. परंतु वेळेअभावी आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो नाही आणि याच उद्देशाने AgriFert India Private Limited सर्वात मोठे कृषी प्रदर्शन ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन जळगाव 2024 मध्ये सहभागी होत आहेत. तर आपण सर्वांनी येत्या 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर रोजी ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन, एकलव्य क्रीडा संकुल, MJ college, Jalgaon 2024 मध्ये हॉल बी मधील स्टॉल नंबर 16 ला आवर्जून भेट द्या, जिथे तुम्हाला मिळेल शेतीतील नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती, आपल्या पिकांसाठी सेंद्रिय आणि जैविक उपाय आणि आपल्या प्रत्येक समस्येसाठी 100% खात्रीशीर मार्गदर्शन. तर शेतकरी बंधूंनो, ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन जळगाव मधील हॉल बी येथील स्टॉल नंबर 16 ला भेट द्यायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 9975826182. धन्यवाद.